मराठी ते धडक ते धडक पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध तसेच गर्भसंस्कार वर्ग योग वर्ग सुवर्ण प्राशन फिजिओथेरपी आणि अक्यूपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा 12वी मध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका कारण बी बीएससी नर्सिंग मध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे तुम्ही नर्सिंग सीईटी दिली आहे ना मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध त्यामुळे त्वरा करा विट्यातील आदर्श बीएससी नर्सिंग कॉलेज मध्ये आपला प्रवेश निश्चित करा प्रवेश एकतीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित पत्ता कुंडल रोड भवानी नगर विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर रेनावी घाटातील रस्त्याच्या दुरावस्थेबाबत सिंहसेना प्रचंड आक्रमक झाली आहे सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे यांनी आमदार खासदारांसह मंत्र्यांवर जोरदार टीका केली आहे तुमची ताकद एकमेकांची करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लावावी दोन दिवसात रस्त्याचे काम झाले नाही तर संपूर्ण रस्ता चुकरून टाकणार असा दणदनित इशारा आक्रमक झालेल्या शिव शिंदे आणि राज्यप्रमुख पुष्पाताई बोबडे यांनी दिलाय आपण सिंहसेनेच्या माध्यमातून सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जो घाटातला रस्ता आहे रेवंचितला जात असताना या घाटाच्या संदर्भामध्ये जो खराब झालेला रस्ता आहे त्याचं आपण निवेदन राष्ट्रीय महामार्ग यांना आपण सा सात तारखेला केलं होतं की आपण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हा रस्ता आणि ह्या रस्त्याला रस्त्यामध्ये पडलेली डबरी हे आपण भरून घ्यावे आणि दुसरा त्यात आपली अशी मागणी होती की हा रस्ता रुंदीकरण व्हावा तर त्या अनुषंगाने काल त्या अधिकाऱ्यांचा मला दुपारी फोन आला आणि साहेब म्हणले आम्ही आठ दहा दिवस सुट्टीचा काळ असल्यामुळे आम्ही आपल्याशी भेटू शकलो नाही किंवा पत्रव्यवहार करू शकलो नाही आम्ही या रस्त्याचं नियोजन हाती घेतलेलं आहे या रस्त्यावरती आम्ही खडी डांबर जे काही नियोजन आहे ते केलेलं आहे आणि आम्ही उद्यापासून या रस्त्याचं काम चालू करतोय आणि दोन दो दिवसामध्ये या रस्त्याची पूर्ण एक जी काही डबरी किंवा जे काही खड्डे आहेत ते आम्ही ते मुजवून घेतो आहे आणि राहिला विषय की तुमची मागणी रस्ता रुंदीकरणची आहे त्यामध्ये वनविभागाच्या एक दोन परवानगी राहिलेल्या आहेत त्या परवानगी येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये त्या आम्हाला मिळतील आणि त्या परवानगी मिळाल्यानंतर या रस्त्याला येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही रुंदीकरणासाठी ते काम चालू करू अशा पद्धतीने त्यांचा काल मला फोन झाला त्यानंतर त्यांनी आज मला पत्र पाठवलेलं आहे व्हॉट्सअपला ज्या काही आपल्या मागण्या होत्या त्या अनुषंगाने आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांचं मला पत्र आलेलं आहे एकूण पण यात सर्वात महत्त्वाचा विषय असा जो ह्या रस्त्याचा पहिला जो कंत्राटदार किंवा ज्याला हे काम दिलेलं होतं राजेंद्र देसाई बरोबर का राज़ी। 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 राज देसाई राज देसाई या कंट्रॅक्शनला किंवा त्या कंट्रादारला हा रस्ता दिलेला होता आणि त्याच्याकडं असणाऱ्या रस्त्याचे कामाची दोन हजार चोवीसपर्यंतच होती मग त्यानंतर हा जो रस्ता खराब झाला आहे तो तो काम करू शकत नाही त्यामुळे आता ह्या रस्त्याचं टेंडर हेनी आता दुसऱ्यांदा काढलेला आहे बरोबर का दुसऱ्यांदा मंजुरीसाठी मंजुरी त्यांनी राज्य सरकारकडं वर्ग केलेला आहे आता त्याची कधी मंजुरी मिळेल वगैरे पण यातला सर्वात महत्त्वाचा विषय जो कोणतो राज देसाई आहे त्या कंट्रॅ त्या कंट्रॅक्टरला हा रस्ता दिलेला होता मग त्यानं हा रस्ता पूर अपूर्ण का सोडला मग त्याची जबाबदारी आहे या रस्त्यावरती जर खड्डे पडले आहेत ना तर त्याने खड्डे भरण्याची जबाबदारी त्याची आहे मग तुम्ही आता दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमणार दुसऱ्या व्यक्तीला तुम्ही कामाचं टेंडर देणार मग यात नक्की चाललं आहे काय मग त्याला कशासाठी तुम्ही सूट देता आता बरं हे सगळं ह्याच सर्व जो पैसा आहे तो जनतेचा आहे लक्षात घ्या मग त्यानं त्याची मलाई खाऊन त्यातले अधिकारी आहेत त्यांनी त्यांची मलाई खाऊन जे कोण बाकी नेते मंडळी आहेत आमदार असतील खासदार असतील त्यांनी प्रत्येकाने आपापली मलाई खाऊन साईटला झाले आता पुन्हा मलाई खाणी यासाठी पुन्हा टेंडर म्हणजे हेच तुम्ही धंदे करत राहणार का आणि आज सर्वाचा असणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल तर आता पाऱ्याचा रस्ता उकरायचं काम चालू आहे तो रस्ता दोन वर्षापूर्वी बांधला गेला आहे त्या रस्त्याला काही झाले नाही कुठेही खड्डे नाहीत कुठेही ना डबरी नाहीत चांगला रस्ता अजून चार वर्षे त्या रस्त्याला काही होणार नाही आणि तो रस्ता आता तुम्ही उकराला घेतला आहे आणि त्या ठिकाणी ते आता सिमेंटचा रस्ता होणार आहे म्हणताय ज्या खऱ्या अर्थाने ज्या रस्त्यांना गरज आहे डागडुजी करण्याची तिथं तुम्ही लक्ष दिना जे चांगले रस्ते आहेत ते तुम्ही बर्बाद करायला लागला आहे कशासाठी त्यातून पुन्हा मलिदा भेटणार खायला जे कोण सत्तेत आहेत त्यांना आमदार असो खासदार असो आणि कोणी आमची मागणी एवढीच आहे हे जी काय आता ही तुम्ही जी माहिती दिली की इतर अधिकार इतर अधिकाऱ्यांना आम्ही जी आता टेंडर पास करतोय वगैरे वगैरे वगेर आम्ही त्याच्या पूर् पूर्ण चौकशी करणार आहे जी पूर्ण माहिती घेणार आहे आणि राहिलंही कोण कनिष्ठ अभियंता आहे त्यांचा काल जो मला फोन आला त्यांनी जर दोन दिवसामध्ये हा रस्ता जर पूर्ण केला नाही तर आम्ही गुरुवारी हा रस्ता पूर्णपणे उकरणार हे प्रशासनाला इशारा देतो दुसरी गोष्ट असे या मतदारसंघातले दोन आमदार सत्तेत आहेत मग ते आमदार माननीय सुहास बाबर असो आणि या मतदारसंघाचे गोपीचंद पडळकर असो ते आता जतचे आमदार जरी असले तर त्यांचा मतदारसंघ आहे सर्वात ह्या रस्त्याने वावरत असते ह्यांना हे दिसत नाही का या जिल्ह्याचे पालकमंत्री काय करतात चंद्रकांतदा पाटील पालकमंत्री तुम्ही आहे या जिल्ह्यातले अनेक रस्ते खराब झाले हे तुम्हाला दिसत नाही का गोपीचंद पडळकरांचं असं आहे की मुख्यमंत्र्यांचे ते मांडी वाचतात असं आम्ही ऐकतो मग एका एकामेकाची जिरवाजुरवी करण्यापेक्षा एका आपली ताकद दुसऱ्यांची जीरवाजुर्वी करायला तुम्ही लावताय त्या अशा कामासाठी लावा ना जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लावा एकामेकाची जीरवाजुर्वी करण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून किंवा मुख्यमंत्र्यांची सतत भेटी घेत आहे मुळात ज्या मतदारसंघातले ज्या जिल्ह्यातले प्रश्न आहेत त्यासाठी तुमची ताकद लावा की आणि हा रस्ता तातडीनं जे काय एक दोन दिवसात ते करतो म्हणलं जर तो दोन दिवसामध्ये झाला नाही तर गुरुवारी मी आपल्याला सांगतो हा रस्ता आम्ही पूर्णपणे उकरून टाकणार आणि काय गुन्हे दाखल व्हायचे ते आमच्यावरती होऊ द्या एवढं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आज आपण त्या रस्त्यावर उभा आहे ज्या रस्त्यानं कितीतरी लोकांची बळी घेतलीत आणि ह्या रस्त्याची देखभाल दुरुस्तीचं काम मला वाटतं दोन हजार अठरा एकोणीसच्या काळामध्ये राज देसाई नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं गेलं होतं आणि हा जो दहा किलोमीटरचा टप्पा आहे हा टप्पा त्या कॉन्ट्रॅक्टरने तसाच ठेवला आहे त्याची क देखभाल दुरुस्तीचं काम त्याच्याकडे दिलं असताना सुद्धा हा जरा किचकट रस्ता खड्ड्याचा रस्ता आहे पण तोच खरा मेन रस्ता आहे ज्या ठिकाणी अपघात होतात आणि अनेक जणांना आपले जीव गमावे लागले आहेत आणि असं असताना सुद्धा त्या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीमध्ये दे जे दोष राहिलेत त्याचं निराकरण करण्याचा कालावधी हा दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत समाप्त झाला म्हणजे तो कॉन्ट्रॅक्टर त्यातनं सुटला की आता त्याच्याकडे बाबा आपण कुठल्याही प्रकारची तक्रार करू शकत नाही त्याचा एक पिरियड असतो कालावधी होता दोन हजार संपला पण मला काम करण्याच्या पद्धतीवरच आक्षेप घ्यायचा आहे की बाबा ही काम करण्याची पद्धत नेमकी कुठली आहे आज सरळ सरळ आम्हाला त्यांनी पत्र दिले पत्र व्हॉट्सअपवर पाठवलंय की त्यांना आज कोणत्या त्या कारणावर पोचता आलं नाही तर आणि त्यांनी आम्हाला आश्वासन सुद्धा दिलंय की दोन दिवसांनी आम्ही काम चालू करतो आणि त्याच कारणासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत पण त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर आक्षेप यासाठी घ्यायचा आहे की आता आम्हाला पत्राने कळवतात की हे देखभाल दुरुस्तीचे काम पुन्हा दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दे ते देणार आहेत त्यासाठी त्यांनी आदेशाचं पत्रही दिलंय पण असं करत असताना मला असा प्रश्न पडतो की जो राज नावाचा पहिला कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं तुम्ही बिल पास केलंच कसं त्याचं बिल पास करून जर त्याच्या पत्रात ते रक्कम पडत असेल काम न करता तर ही पद्धत कुठली आहे आज विचार करा आज हा पैसा जनतेचा पैसा आहे सर्वसामान्याचा पैसा आहे आज तुम्ही कुठे कुठलेही मोठे अभियंता असाल किंवा पगारदार पगार घेत असाल तुम्ही अधिकारी असाल किंवा प्रस्थापित असाल तुम्ही पण तुम्ही तुमच्या पद्धतीचे पैसे तिथे घालत नाही आज प्रत्येक सामान्य जनता प्रत्येक सामान्य नागरिक तिथं टॅक्स भरत असतो आणि टॅक्स पेअर मधून तुम्ही टॅक्स मिळाले त्यातून तुम्ही त्या पैशाची सगळी विल्हेवाट लाटला होत असताना ती योग्य प्रकारे लावली जाते की नाही हे बघणार कोण आज सर तुमच्या पत्रातच उल्लेख आला की बाबा कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यांनी ते असा असं हा दहा किलोमीटरचा पट्टा ठेवला मग त्याला जाब कोण विचारणार आज मी अभियंत्यांना विचारते की तुम्ही त्याला जाब काय विचारला नाही तुम्ही त्याचं बिल पास केलंच कसं म्हणजे हे काय गोड बंगाल आहे तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे मग तो काय तुमचा जावई आहे का तुमचा जावाय आहे का घरातला आहे का पैपा होणार आहे का कोण आहे तो तुम्ही का त्याला म्हणजे त्यातून सूट दिली जाते आणि पुन्हा हा याच कामासाठी डबल टेंडर काढून परत परत त्याच कामासाठी परत पैसे वापरणं मग हा पैसा जनतेच आहे हाच पैसा जर दुसऱ्या कामासाठी वापरला तर जनतेसाठी अधिक दुसऱ्या काहीतरी सुखसुविधा उपलब्ध करता येतील बर सगळं झालं खरं पण जो ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे इतक्या दिवस काम लांबवलं आणि त्याच्या काम लांबवण्याच्या कारणामुळे आज ज्या लोकांची इथं प्राण गेलेले आहेत जे जे लोक इथं जायबंदी झालेले जा आहेत आज तो कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या जा घरी जाणार आहे का त्यांना विचारणार आहे का की बाबा तुमचं माझ्यामुळे नुकसान झालंय तुमचं माझ्यामुळे ॲक्सिडेंट झालाय हे सगळं होत असताना आम्ही खरंच खऱ्या अर्थानं जे कोणी ते कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची सुद्धा चौकशी लावणार आहे कारण हा जनतेचा पैसा आहे आज ना की आमदाराला काय पडले ना खासदाराला काय पडले त्यांना फक्त त्यांच्या पोटावर डाळ ओढायचं पडलंय घरी जाऊन चौकशी सुद्धा त्यांची कॅपॅसिटी नसते आणि असं असताना जर तो कॉन्ट्रॅक्टर यांच्या तावडीतून सुटत असं नजरेतून लक्ष दिलं नाही काय का जात त्यांना प्रश्न तू हे काम केलं नाही तुला कुठला बदल द्यायचा आज आम्ही जर शेतात भांगलायला गेलो दिवसभर भांगलं तर आम्हाला संध्याकाळी पगार मिळतो पण याला जर कुठलं काम न करता ते काम टाळल्यामुळे त्याला टेंडर दिलं आणि ते काम टाळल्यामुळे जर लोकांचे जीव गेले असतील तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल होऊन त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्या जे ज्या लोकांना इथे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई त्याच्याकडून घेतली गेली पाहिजे आणि जे पैसे त्याला दिलेले आहेत न केलेल्या कामाबद्दल मग हा काय पद्धत आहे बाबा कामच करायचं नाही आणि पैसे तर द्यायचे ही जी एक पद्धत आहे ती खोडून काढली पाहिजे आम्हाला पत्र व्हॉट्सअपवर प्राप्त झालेलं आहे त्यांचं दोन दिवसात काम चालू करतो म्हटलेत पण ते जर काम दोन दिवसात चालू झालं नाही तर आज आसिएस यांना कुणालाही उमानणार नाही कारण इथं लोकांच्या जीवाच्या जेवणा जीवन मारण्याचा प्रश्न आहे आणि असा असताना जर का ते दोन दिवसात काम झालं चालू झालं नाही तर माझं निक्षून सांगणं आहे त्या अधिकाऱ्यांना की आम्ही इथं कुदळ लावल्याशिवाय राहणार ना नाही कोदळ नवी आम्ही जे सी बी बोलवून रस्ता पूर्ण उघडू टाकणार आहे जर या अशा ओबडदोबड रस्त्यातनं जाऊन जर मरायचंच असेल तर तो रस्ता चालू असणं तरी काय कामाचं आहे एवढंच मला इथं आश्वासन द्यायचं आहे आणि जो कोणी तो अधिकारी आहे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची सुद्धा चौकशी लावल्याशिवाय आम्ही सिंहसेना गप्प बसणार नाही एवढंच मला सिंहसेनेच्या माध्य माध्यमातून सांगायचं आहे आपल्या त्वचेवरील टीळ मस्सा तामखळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात विटातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती रक्तस्राव नाही वेदना नाही जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही पत्ता बंडगर मुळव्याद हॉस्पिटल एसटी स्टँडच्या बाजूला सावरकर नगर विटा संपर्क आपल्या स्क्रीनवर जिओ मराठी ते धडक